पत्रकारांनी आपल्या पत्रकारितेतून समाजाचा विकास झाला पाहिजे, असे मत शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी शिवसेना तालुका कार्यालय बदनापूर येथे दर्पण दिनानिमित्त आयोजित पत्रकार सत्कार सोहळ्यात मांडले. 6 जानेवारी रोजी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण नावाचे पहिले मराठी भाषेतील वृत्तपत्र सुरू केले होते. म्हणून महाराष्ट्रात 6 जानेवारी हा पत्रकार दिन दर्पण दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त बदनापूर तालुका शिवसेनेच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते उपस्थित पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी बदनापूर विधानसभा संघटक कैलास दुधानी, तर प्रमुख पाहुणे म्हणून अमोल दाभाडे, शिवसेना शहर प्रमुख, मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष आनंद इंदानी, डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे जालना जिल्हाध्यक्ष किशोर सिरसाट, जिल्ह्याचे सचिव आनंद इंदानी, संतोष सारडा, संजय भुजाळ, रफिक भाई, अक्रम भाई, गजानन घनगाव, नारायण ब्राह्मणे, शेख नजागत, अमृत तारो, कैलास वैद्य, भागवत पवार, शिवप्रसाद दाड, आदिल खान आदिसिंह उपस्थित पत्रकार बांधवांचा शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या वतीने सन्मान देऊन गौरव करण्यात आले.
मार्गाने मतदारसंघाच्या विकासासाठी निधी खेचून आणतो, नवनवीन प्रयोग राबवतो. हे याची जी खरी प्रसिद्धी मिळते ती आपल्या लेखणीतून मिळते. आपण ज्या बातम्या प्रसिद्ध करतात त्याच बातम्या आम्ही आमच्या सोशल मीडिया असेल, आमचं फेसबुक, ट्विटर, आमच्या वैयक्तिक अकाउंटमुळे पक्षाच्या अकाउंटहून त्या इतरत्र प्रसारित केला जातो आणि खरं आम्हाला प्रसिद्धी देण्याचं काम हे पत्रकार बंधू करतात. म्हणून मी जितके आपले आभार मानावे तितके कमी आहे. म्हणजे एखाद्या माणसाला किती उचलायचं, किती उंचीपर्यंत न्यायचं आणि त्यांचं ध्येय म्हणजे आमचं जे ध्येय आहे हे गाठण्यापर्यंत पत्रकार बंधूंची साथ ही माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये मला मिळत आलेली आहे. या सर्वच इथं उपस्थित असलेल्या व नसलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं योगदान आहे. आपलं पत्रकारिता करत असताना आम्हाला किती उंचीवर न्यायचं आणि किती खाली आणायचं हे आपल्या एका लेखणीच्या माध्यमातून हे केलं जातं. आम्ही समाजकारणात, राजकारणात काम करत असताना सर्व प्रमाण बघून पत्रकारांना सोबत घेऊन विधायक कामं करण्याचा मी या मतदारसंघामध्ये प्रामाणिक असा प्रयत्न करत आहे. अनेक वेळा ज्येष्ठ पत्रकार साडेजी असतील, शिरसाटजी असतील, आनंदजी असतील किंवा जालन्याचेच आमचे सर्वच वर्तमानपत्राचे ज्येष्ठ पत्रकार बंधू यांचं नेहमी मला मार्गदर्शन लागतं. नवनवीन आता सरकार मागेही आमचं महायुती सरकार होतं, पुढेही महायुती सरकार आलेले. सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मागील सरकारमध्ये मुख्यमंत्री होते, त्यावेळेस शिंदे साहेबांनी एक चांगले निर्णय, एक धोरण पत्रकारांसाठी आणलं आणि चांगले निर्णय पत्रकारांसाठी त्यांच्या या कारकिर्दीमध्ये घेतले आणि नक्कीच सर्व पत्रकार बंधूंनी याचा लाभ घ्यावा. अनेक योजना मी सांगू शकतो की पत्रकारांसाठी घरकुलांची योजना आलेली आहे, त्याचबरोबर पत्रकारांना रेल्वे असेल किंवा बस असेल यामध्ये आरक्षण बी दिलेलं आहे जागेचं. त्याचबरोबर विविध योजना ह्या पत्रकारांसाठी आणण्याचं काम महायुती सरकारमध्ये सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं. आता सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री, अजितदादा व शिंदे साहेब यांच्या सरकारमध्ये जे जे काही प्रश्न असतील, तालुका लेवलचे असतील, जिल्हा लेवलचे असतील, मी जिल्हा लेवलला काम करत असताना अनेक पत्रकार बंधू त्यांच्या अडीअडचणी, आता माझे मित्र अविनाश कवळे, आम्ही एक तर म्हणजे वर्गमित्र असल्यामुळं आम्ही एकमेकांना, तेही या पत्रकार संघाचे पूर्वी अध्यक्ष होते आणि तेव्हापासून पत्रकारांचे प्रश्न, आमचे तुमची जेव्हा जिव्हाळा आपुलकी येते तेव्हा तुमचे प्रश्न आम्हाला कळते, आमचे प्रश्न तुम्हाला कळते.
हॅलो, यांच्याकडून कोण ना कोणी विचारायचं. बांधकाम बांधकाम कामगार.
आणि आताच सन्माननीय इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माने साहेबांच्या संघटनेचे अध्यक्ष शिरसाट साहेब यांनी जे सुचवलं की बदनापूर येथे पत्रकार भवन असावं, खरं तर आमदार साहेबांनाही तुम्ही मागणी केली आणि मी आणि आमदार साहेब दोन्ही मिळून, आता दोघंही आम्ही सत्तेत आहे, त्यामुळं इथल्या पत्रकार भवनासाठी बदनापूरला जो अडचण आहे नेमका जागेची महत्वाची अडचण इथं निर्माण होते, कारण आपलं शहर हे पूर्ण रस्त्यावर वसलेलं शहर आहे, शहराचा विस्तार, अतिरिक्त विस्तार आणखी काही होऊ शकला नाही, म्हणून पत्रकार बंधूंनी जर जागा कोणती सुचवली, शासकीय जागा जर आपल्याला सुचवता आलं, पंचायत समिती परिसर असेल या विद्यापीठाच्या परिसरात असेल, तर नक्कीच जर जागा सुचवली तर हे पत्रकार भवन शासकीय निधीतून म्हणा किंवा वेगवेगळ्या CSR निधीमधून तुम्हाला उभं करून देण्यासाठी मी आणि आमदार साहेब जबाबदारी घेतो.
हॅलो, हां, इकडे बाजूला आहे थोडंसं थांबा, मी एक कार्यक्रमात आलेलो आहे.
आणि नक्कीच तुमच्या सुखदुःखामध्ये तुमच्या न्याय हक्कासाठी एक तुमचा लहान भाऊ म्हणून तुम्ही मला येणाऱ्या काळामध्ये सांभाळून घ्या आणि तुमच्या नक्कीच मी तुमच्या ज्या मागण्या असतील यासाठी वैयक्तिक असो का सार्वजनिक असो यासाठी नक्कीच मी येणाऱ्या काळामध्ये प्रामाणिक असा प्रयत्न करणार आहे.
तिथेच आहे.
खरं तर तुमच्यापासूनच आमची जी प्रसिद्धी होती आणि मी साडाजी राजकारणात आता मोठ्या पदावर असल्यामुळं लहान पदापासून तुम्ही मला सर्व आमचे वडील कैलासवासी व्यंकटराव घुगे अण्णा यांनी 1999ला अपक्ष म्हणून विधानसभा लढवली. त्यानंतर आमचे काका, वडिलाचं निधन झाल्यानंतर आमचे काका भानुदासराव घुगे यांनी आम्ही शिवसेनेच्या तिकिटावर विधानसभा लढली. त्यानंतर मतदारसंघ हा राखीव झाल्यानंतर शिवसेनेचा आमदार निवडून आणण्यामध्ये संतोषजी सांबरे साहेबांना नगरसेवक असताना आम्ही बदनापूरला आणलं आणि त्यांना आमदार म्हणून निवडून आणलं. 5 वर्ष शिवसेनेचा आमदार इथं राहिले, म्हणजे पहिले नारायणराव चव्हाण 3 वर्ष आणि संतोष सांबरे असे 20 वर्ष इथं शिवसेनेची ताकद भक्कम होती. आणि तुम्हाला मला सांगायला आनंद वाटतो की पुन्हा आता जरी आम्ही युतीमध्ये असलो तर 2 वेळेस आम्ही यापूर्वी तिन्ही वेळेस 2 वेळेस युतीचं काम केलं आणि एक वेळेस तर समजा आमची मैत्रीपूर्ण लढत झाली, त्यामुळे आमचा आमदारांचा पराभव झाला. पण दोन्ही वेळेस आम्ही ताकदीनं नारायणराव कुचे साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलो आणि त्यांनाही आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये आम्ही निवडून आणलं. येणाऱ्या काळामध्ये आता 2026ला या ना जगत भैया, या चेअर द्या दोघांना चेअर.